भातकुली तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा अळणगाव येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण यावेळी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटचे सैनिक सूरज मानकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर असे देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. या देशभक्तीपर गीतांकरिता शाळेतील विद्यार्थ्यांना गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने बक्षीस देण्यात आले. तसेच आताचे नुकतेच शिष्यवृत्ती परीक्षेत शाळेतील इयत्ता पाच ते आठवी विद्यार्थ्यांनी जे घवघवीत यश संपादन केले, त्याकरिता विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटचे सैनिक सूरज मानकर यांचा आई व शाळा व्यवस्थापन समिती व गावातील सरपंच गौतम खंडारे व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.